पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
देशातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारनं PM किसान सन्मान योजना सुरू केली. या योजनेच्या धर्तीवर शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले जात होते. यात लवकरच वाढ होणार असल्याचं म्हटलं जात आहे. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत मिळणारे रकमेमध्ये वाढ होण्याची घोषणा केली आहे. नागपुरातल्या वनामती येथे एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. त्यावेळी माध्यमांशी संवाद साधताना फडणवीस यांनी PM किसान सन्मान योजनेच्या पैशामध्ये वाढ होणार असल्याची माहिती दिली आहे. सध्या या योजनेअंतर्गत देशभरातल्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले जात आहेत. यात लवकरच राज्य सरकार 3,000 रुपयांची वाढ करणार आहे. देशभरातील असंख्य शेतकरी मागील अनेक महिन्यांपासून 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातल्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान योजनेअंतर्गत 19व्या हप्त्याच्या पैशाचं वाटप करण्यात आलंय. पंतप्रधान यांनी 9 कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 22 कोटी रुपये पाठवले. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारच्या दौऱ्यावर आहेत. बिहारच्या भागलपूरमध्ये त्यांनी किसान सन्मान योजनेच्या 19व्या हप्त्याची घोषणा केली. त्यांनी 9.7 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पाठवण्यात आले. या योजनेमार्फत शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळत आहेत, पण त्यांना लवकरच 9,000 रुपये मिळतील अशी माहिती समोर आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.